Shreeswamiraj Mauli.
Shri Swami Samarth महाराजांची मूळ किंवा अस्सल छायाचित्र ही नेमकी कोणी काढली? ती सर्व छायाचित्र आपण नेहमी म्हणतात कोडॅक कंपनीने काढलीच नाही. मुळात फोटोग्राफीचा शोधच कोडॅक कंपनीने काढलेला आहे किंवा जी मूळ जे काय छायाचित्र आहेत ती ह्याच कंपनीने काढली आहेत अशा नोंदी आहेत. अशा अनेक शंका आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहेत आणि त्यावरच खुलासा करण्यासाठी आजचा हा प्रपंच आहे.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्त मंडळी, श्री स्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर तुमचं अगदी नेहमीप्रमाणे स्वागत करतोय. भक्तांनो, आजचा विषयच तसा आहे, कारण अगदी परवाच्या दिवशी मला एक फोन आला, त्याच ग्रस्ताचा नंतर मला एक व्हॉट्सअप सुद्धा आलं आणि त्या व्हॉट्सअपमध्ये मला त्यांनी अगदी आवर्जून सांगितलं की तुम्ही नेहमी म्हणता की कोडॅक कंपनीने महाराजांचे फोटो काढलेले नाहीयेत, तुम्ही स्वतःला संशोधनकार म्हणता, तुम्ही स्वतःला शोध घेता सांगता, त्यावर तुमचं नेहमी हे सुद्धा म्हणणं असतं की महाराजांच्या मूळ लिखाणाकडे आपण लक्ष देऊया. मग मूळ लिखाणामध्ये किंवा स्वामी महाराजांच्या जुन्या जुन्या सर्व नोंदी, त्याच्यामध्ये महाराजांचे सर्व फोटो कोडॅक कंपनीने काढलेत अशी नोंद आहे. असं असताना सुद्धा तुम्ही कोडॅक कंपनीचे फोटो काढलेले नाहीत असं कसं काय सांगता? आणि म्हणूनच आज आपण या कोडॅक कंपनी फोटो कसे महाराजांचे काढले नाहीयेत, त्या अगोदर फोटोग्राफीचा शोध कसा लागला या विषयावरती बोलणार आहोत. भक्तांनो, तुम्हाला सर्वांना असं वाटेल की मी कुठेतरी स्वामी महाराजांचा विषय सोडून विषयांतर करतो, पण तसं नाहीये. आपल्याला मुळात हे समजणं फार भाग आहे का महाराजांचे फोटो काढले कोणी, आपल्याला बहुतेक कल्पना नसेल. या फोटोग्राफीच्या तंत्राचं एका चायनीज तंत्रज्ञानी माणसाने, त्याचं नाव मोजी, या मोजीने अगदी 5व्या शतकात BC म्हणजे बिफोर क्राइस्ट, आज जे आपण 2025 साल जे म्हणतो त्याच्या अगोदरचे 5 शतकं म्हणजे 500 वर्ष, म्हणजे आज तसं बघायला गेलं तर एक साधारण 2500 वर्षापूर्वी या चायनीज तंत्रज्ञानाने मोजीने एका लहानशा छिद्रातून प्रतिमा प्रक्षेपणाचा शोध लावला. पण फोटोग्राफी हा काय मुद्दा नव्हता तेव्हा. हे तंत्र त्यावेळेला एका वैज्ञानिक हेतूने शोधलं होतं त्यांनी. फोटोची संकल्पना त्याच्या मनात कुठेच नव्हती. त्याच्यातून एखादी प्रतिमा होऊ शकते याचा त्यांनी कधी विचार सुद्धा केला नव्हता. त्यानंतरची थेट जी नोंद आहे ती 1826 सालातली. जोसेफ निसेफेर निएस्पे या सद्ग्रस्ताने एक महत्वाचं पाऊल या फोटोग्राफीच्या क्षेत्रामध्ये टाकलं. 1826 साली टेलिओग्राफीचा वापर करून या जोसेफ साहेबांनी त्या प्रतिमेला एक्सपोज करण्याचा प्रयत्न केला. पण हे एक्सपोज करायला त्यावेळेला त्याला त्या काळामध्ये 1826 साली 8 तास लागत असे, 8 तास. हे फोटोग्राफीकडचं पहिलं पाऊल आहे. त्यानंतर जवळजवळ 13 वर्षांनी म्हणजे 1839 साली लुई डॅगुरी या सद्ग्रस्ताने ते आतमध्ये आलेलं जे इमेज आहे ते एक्सपोज करण्यासाठी जो काय वेळ लागायचा 8 तास, तो अगदी काही मिनिटांवरती आणला. आणि त्यांनी फोटोग्राफीची पहिली फोटोकॉपी, ज्याला आपण हार्ड कॉपी म्हणूया आजच्या भाषेमध्ये, त्या पहिल्या हार्ड कॉपीचा शोध या लुई साहेबांनी लावला. आणि तो कसा, तर एका तांब्याच्या पत्र्याला चांदीचा मुलामा देऊन त्याच्यावरती तो ते एक्सपोज करत असे. आजचं पाहिजे तर आपण त्याला इचिंग म्हणूया, मेटल इचिंग हा प्रकार आज पण आपल्याकडे आहे. तसाच काहीसा तो प्रकार असावा बहुतेक, मी त्याच्यावरती ठाम असं काय सांगू शकत नाही. पण त्यावेळेला अशा पद्धतीने फोटोग्राफीची सुरुवात झाली, उगम झाला. फोटोकॉपी पहिली जी आहे ही एका तांब्याच्या पत्र्यावरती चांदीचा मुलामा केला जात असायचा आणि त्या चांदीच्या मुलाम्यावरती तो फोटो प्रिंट होत असायचा. आता आपण या फोटोग्राफीच्या तिसऱ्या पावलाकडे जाऊया. तिसरं पाऊल नेमकं कोणी टाकलं आणि कुठच्या साली? फक्त 1839 सालानंतर अगदी जेमतेम 2-3 वर्षांनीच विल्यम हेनरी फॉक्स टॅबलेट या सद्ग्रस्ताने फोटोग्राफीमध्ये एक महत्वाचं पाऊल टाकलं. त्यांनी कागदी निगेटिव्हचा शोध लावला. आता आपल्यापैकी किती लोकांनी निगेटिव्ह बघितलं असेल आपल्याला माहिती नाही, पण पूर्वी ज्याला रोलचे कॅमेरा यायचे त्याला निगेटिव्ह असायच्या, त्या प्लास्टिकच्या असायच्या किंवा त्या प्लास्टिक सारखा काय जे पद्धत असायची, रोल असा लांबच्या लांब ते आपल्या निगेटिव्ह मिळायच्या, ज्या आपण स्टुडिओमध्ये जाऊन एक्सपोज करून घ्यायचो आणि त्याची आपण हार्ड कॉपीज किंवा फोटो प्रिंट मारायचो. या निगेटिव्हचं तंत्रज्ञान जे आहे ते या विल्यम हेनरी फॉक्स साहेबांनी शोधून काढलं. पण त्यावेळेला या निगेटिव्ह कागदी होत असत आणि या कागदी निगेटिव्ह पासून एकच काही ती प्रिंट निघायची.
दुसरी प्रिंट काढेस्तोवरती ती निगेटिव्ह खराब होत असे, त्यामुळे एका निगेटिव्ह पासून एकच फोटो निघायचा. त्यानंतर ही फोटोग्राफी आणखीन पुन्हा विकसित झाली. 1841 सालातल्या या विलियम हेनरी फॉक्स साहेबांची जो काही शोध होता कागदी निगेटिव्ह, तो पुढे 10 वर्षांनी म्हणजे 1851 साली फ्रेडरिक स्कॉट आर्चर या सद्ग्रस्ताने ही निगेटिव्ह आणखीन विकसित केली. वेट प्लेट प्रोसेस, आणि त्याच्यातून ही जी निगेटिव्ह निघायची, या निगेटिव्हचा एकच प्रतिमा नाही तर आपण कितीतरी प्रतिमा काढू शकतो. कुठच्याही पद्धतीने त्याच्या क्वालिटी खराब न होता किंवा त्या हार्ड कॉपीचा कुठच्याही पद्धतीने दर्जा खराब न होता आपण किती त्याच्या प्रती काढू शकतो. त्याच्यासाठी वेट प्लेट प्रोसेसचा वापर करून फ्रेडरिक स्कॉट आर्चर ह्या सद्ग्रस्ताने सर्वप्रथम या निगेटिव्हचा शोध लावला. ही गोष्ट 1851 सालात. आणि त्यानंतर भक्तमंडळी स्वामी महाराजांचे जे काही फोटो काढले गेले त्यांना पुन्हा 19 वर्षाचा नंतर मग कालखंड लागला. या 19 वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक विद्वान मंडळींनी त्याच्यावरती अभ्यास केला असावा, वेगवेगळ्या पद्धतीने त्याच्यावरती काय ना काय एक्सपेरिमेंट्स केले असावेत. आणि सन 1870 साली 1870 रिचर्ड लिक मॅकडॉक्स या सद्ग्रस्तांनी पोर्टेबल कॅमेराचा शोध लावला. या रिचर्ड साहेबांनी पोर्टेबल कॅमेराचा शोध लावला असा म्हणणं आहे. तो पोर्टेबल कॅमेरा नेमका कसा होता? तर तो किमान 30-35 किलोचा होता. मोठा लाकडीचा कॅमेरा असायचा, त्यावरती काळं कापड असायचं. त्या काळ्या कापडामध्ये अगदी डोकं घुसवून आपल्याला आधी फोकस करावा लागायचं. मग एकदा फोकस झाला का मग त्याच्यानंतर कॅमेऱ्याच्या पुढच्या बाजूचं ते झाकण काढून पुन्हा लावलं का त्याच्यामध्ये प्रतिमा यायची, त्याचा फोटो निघायचा. हा कॅमेरा इकडून तिकडे नेता येत असायचा. अगदी भला मोठा असलेला 35-40 किलोचा कॅमेरा तुम्ही उचलून ठिकठिकाणी घेऊन जाणं शक्य होत असायचं. भले कधी गाडीवरती टाकून तुम्ही घेऊन जा, पण तो हलवणं शक्य होत असे म्हणून त्याला पोर्टेबल कॅमेरा असं नाव देण्यात आलं. तोवर फोटोग्राफीचे अनेक काही आणखीन गोष्टी सुद्धा विकसित झाल्या असाव्यात. 1870 साली शोध लागलेल्या या कॅमेऱ्यातूनच स्वामी समर्थ महाराजांचे फोटो निघालेले आहेत. महाराजांच्या फोटोच्या बद्दल सुद्धा आपण हकीकती वाचतो. आपण सुद्धा महाराजांचे फोटो कसे निघाले, महाराजांचे फोटो कसे काढले गेलेले आहेत त्याच्यावरती आपण सुद्धा काही एपिसोड्स केलेले आहेत.
आणि त्या एपिसोडमध्ये आपण जर सांगितलेलं, अर्थात जुन्या नोंदींचा आधार घेऊन, का एक ग्रस्त महाराजांचा अगदी चुपचाप फोटो काढायला गेला, कारण महाराजांकडून परवानगी मिळाली नाही, त्यांनी महाराजांचा फोटो कसा काढला? मग महाराजांनी फोटोची परवानगी दिल्यानंतर महाराजांचा फोटो कसा काढण्यात आला? त्यानंतर पुण्याचे एक भिडे नावाचे ग्रस्त होते, ते जेव्हा महाराजांचा फोटो काढायला गेले तेव्हा महाराजांनी त्यांना फोटो दिलाच नाही, तरी सुद्धा महाराजांचा फोटो त्याला मिळाला. तो कसा मिळाला? या सगळ्या गोष्टी तुम्हाला इत्थंभूतरित्या ऐकायचं असेल तर खाली आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या सर्व व्हिडिओच्या नोंदी दिलेल्या आहेत. आजचा विषय मुळात असा आहे की कोडॅक या कंपनीने स्वामी महाराजांचे फोटोज काढले की नाहीत, की या कोडॅक कंपनीने स्वामी महाराजांचा एकही फोटो काढलेला नाही. भक्त मंडळी, 1870 साली या पोर्टेबल कॅमेऱ्याचा शोध लावणारे रिचर्ड लिट्स मॅटझॉक साहेब यांच्या परिश्रमामुळे हा तो कॅमेरा लोक अक्कलकोटपर्यंत घेऊन येऊ शकले. आणि या रिचर्ड साहेबांनी जे काय मेहनत केली होती, त्यांच्या मेहनतीतून तो काय हा भला मोठा कॅमेरा विकसित झाला होता, त्यातूनच स्वामी समर्थ महाराजांचे फोटो निघालेले आहेत. त्याच कॅमेऱ्याची मदत घेऊन महाराजांच्या प्रतिमा आज आपल्याला दिसत आहेत. त्यावेळेला कोडॅक कंपनी अस्तित्वातच नव्हती. आता आपण कोडॅक कंपनीकडे जाऊया. जॉर्ज ईस्टमन या सद्ग्रस्ताचा जन्मच मुळात 1854 सालचा. हा जज पुढे जाऊन अमेरिकेतला एक ख्यातनाम उद्योजक झाला. आणि या जॉर्ज ईस्टमन साहेबांचं फोटोग्राफी या विषयाकडे लक्ष गेलं. फार पूर्वीपासून त्यांना फोटोग्राफीचं आकर्षण होतं. त्यांनी फोटोग्राफीमध्ये रस घेतला आणि त्यांच्या वयाच्या 34व्या वर्षी इसवी सन 1888 साली त्यांनी कोडॅक कंपनीची स्थापना केली. भक्त मंडळी, कोडॅक कंपनीची स्थापना 1888 साली झालेली आहे. स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये देह ठेवला 1878 साली. त्यानंतर 10 वर्षांनी म्हणजे 1888 साली या जॉर्ज ईस्टमनने कोडॅक कंपनीची स्थापना केली. मग या कोडॅक कंपनीने महाराजांचे फोटो कसे काय काढले असतील? ते शक्य तरी आहे का? ही कोडॅक कंपनी आज सुद्धा आपल्याकडे आहे. नंतर नंतर या फोटोग्राफीचा आणि कॅमेऱ्यांचा जो काय विकास झाला, जो काय विकास घडला, त्याच्या सिंहाचा वाटा या कोडॅक कंपनीचा आहे. त्यांचे सुरुवातीचे कॅमेरा सुद्धा या लाकडाचेच असावेत.
पण नंतर नंतर त्या या कोडॅक कंपनीने या कॅमेऱ्यांचा असा काय विकास केला, असा काय विकास केला की काही वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो तुम्हाला, त्यांचं एक स्लोगन असायचं, एक ब्रीद वाक्य असायचं, you press the button rest we do. म्हणजे तुम्ही फक्त बटन दाबा, बाकीचं आम्ही सगळं करतो, तुम्हाला तुमचा फोटो मिळून जाईल. इथपर्यंत विकास या कोडॅक कंपनीने फोटोग्राफीचा केला. मान्य, पूर्णतः आम्ही हे गोष्ट मान्य करतो की या कोडॅक कंपनीने फोटोग्राफीचा विकास केला, पण त्याचा अर्थ असा होत नाहीये की फोटोग्राफीचा शोध या कोडॅक कंपनीने लावला, अजिबात नाही. या कोडॅक कंपनीने महाराजांचा एकही फोटो काढलेला नाही, एकही. मग त्या जुन्या नोंदींमध्ये तुम्हाला कोडॅक कंपनीचा उल्लेख मिळाला असेल, पण ते तसं शक्य नाही. आता हे नेमके कोडॅक कंपनीचे उल्लेख कसे काय चरित्रामध्ये, त्या मूळ लिखाणामध्ये कोडॅक कंपनीचे उल्लेख कसे काय आले, हा विषय पूर्णतः वेगळा आहे. आज ना उद्या ह्याचा सुद्धा खुलासा आपल्या याच चॅनलवरती होईल. पण सध्या तुर्तास तरी आपला हा जो काय प्रपंच आहे आजच्या व्हिडिओचा, हा तुमच्यापर्यंत एवढीच गोष्ट पोहोचवण्याचा आहे की कोडॅक कंपनीने महाराजांचा एकही फोटो काढलेला नाही. या कोडॅक कंपनीची स्थापना महाराजांनी देह ठेवल्यानंतर 10 वर्षांनी आहे, 10 वर्षांनी. भक्तगणो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या मनातले हे प्रश्न याला एक कायमचं उत्तर दिले असं मी तरी समजतो. मी तुम्हाला जी वेगवेगळ्या इसमांची जी काही नावं सांगितली, त्यांचे जे काही फोटो दाखवले, ते सगळे तुम्हाला गुगल सर्च मध्ये मिळतील. हा व्हिडिओ आणण्यासाठी मी काय जास्ती परिश्रम घेतले नाही, पण याला कारणीभूत मात्र एक पुण्याचे सद्ग्रस्त स्वामी भक्त झाले. त्यांनी आता परवाच्या दिवशी मला एक व्हॉट्सअपचा एक मेसेज पाठवला. त्या अगोदर त्यांचे मला फोन आले होते. हा मेसेज वाचल्यावरती मात्र मी हा विषय फार मनावरती घेतला. मी तो मेसेज तुम्हाला वाचून दाखवतो आणि अशी खात्री बाळगतो की या सद्ग्रस्तांचं सुद्धा हे शंका निरसन झालं असावं. तो मेसेज असा आहे, ते असं म्हणतायत, आपण स्वतःला स्वामी समर्थ महाराजांचे संशोधनकार मानता, नेहमी स्वामींच्या मूळ लिखाणाचे आणि नोंदीचे दाखले देता, स्वतः खूप शोध घेता असे लोकांना भासवता. मग मला एक सांगा, स्वामींचे आजवर उपलब्ध असलेले सर्व मूळ फोटो कोडॅक कंपनीने नाही काढले असे ठामपणे कसे म्हणता? कोडॅक कंपनी शिवाय महाराजांचे फोटो काढणार कोण तुम्हाला माहिती नसेल, पण फोटोग्राफीचा शोधच मुळात कोडॅक कंपनीने लावला आहे. आपल्याकडून मला या माझ्या मेसेजचे उत्तर अपेक्षित आहे. कृपया मला तसे व्हॉट्सअप करावे. मला पण या विषयावरती अभ्यास करायचा आहे. फक्त म्हणजे या सद्ग्रस्तांना या विषयावरती अभ्यास करायचा आहे, त्यांचं स्वागत आहे, पण माझ्या उत्तरावरती अभ्यास कितपत होईल?
मी त्यांना समजवणं कितपत योग्य होईल? माझ्याकडून उत्तर घेऊन त्या उत्तरावरती अभ्यास करणार आहेत का? तुम्हाला फोटोग्राफीचा जर नेमका जर शोध लावायचा असेल, कसा शोध लागला आणि महाराजांचे फोटो काढेस्तोवर ही फोटोग्राफीची कला कुठवर विकसित झाली होती हे तुम्हाला गुगलवरती मिळेल, जे मी आज मिळवलेलं आहे. तेव्हा ह्या सद्ग्रस्तांना एक नम्र विनंती आहे माझी, तुम्ही गुगल सर्च करा. काय काय गोष्टी मिळत नाही त्यासाठी आम्हाला पायपीट करावी लागते. काय काय जुने जुने ग्रंथ किंवा जुन्या जुन्या नोंदी आम्हाला महाराजांच्या कृपेने मिळतात, पण प्रयत्नशील राहावं लागतं. आम्ही प्रयत्न करतो, नाना तऱ्हेने प्रयत्न करतो, पण या फोटोग्राफीची माहिती जर तुम्हाला जमवायची असेल आणि त्याच्यावरती जर रिसर्च करायचं असेल की फोटोग्राफीचा उगम कसा झाला आणि महाराजांनी देह ठेवेस्तोवर 1878 सालापर्यंत फोटोग्राफी कुठवर विकसित झाली होती आणि महाराजांचे फोटो जे काढले गेले त्या तंत्राला कोण कारणीभूत आहे, त्या फोटोमध्ये कोडॅक कंपनीचा काही सहभाग होता का, ते फोटो कोडॅक कंपनीने काढले होते की नाही, हे उत्तर तुमचंच तुम्हाला मिळून जाईल. आणि त्याच्यावरती सुद्धा तुमचं समाधान होत नसेल तर मला नक्की फोन लावा, मी सगळे फोन घेतो आणि तुम्हाला त्याबद्दल इत्थंभूत व्यवस्थितरित्या ती नोंदी देऊन सांगेन. तुम्हाला ते ते मी जे काय आहे ते सगळं तुम्हाला पाठवेन. बरं, या सगळ्या माझ्या ज्या काय तुम्हाला माहिती दिलेली आहे त्याच्यामध्ये भर टाकता आली तर नक्की टाका, ते सुद्धा आपण अपडेट करूया पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये. पण भक्त मंडळी, कोडॅक कंपनी महाराजांचे फोटो काढले असं मात्र गैरसमज करून घेऊ नका, कारण कोडॅक कंपनीने महाराजांचे फोटो काढलेच नाही, त्याचं अस्तित्वच नव्हतं तेव्हा. महाराजांनी देह ठेवल्यानंतर तब्बल 10 वर्षांनी या कोडॅक कंपनीची स्थापना झालेली आहे. मग कसं काय ते शक्य आहे? कोडॅक कंपनीने एकही महाराजांचा फोटो काढलेला नाहीये. तुर्तास इथेच थांबतो. असेच वेगवेगळे व्हिडिओ तुमच्याकडे मी घेऊन यायचा नेहमीचा माझा प्रयत्न असतो. महाराजांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या शाबासकीमुळे हे सगळं आम्हाला सहज अगदी शक्य होत असतं आणि त्याच्याचमुळे स्वामीराज माऊली आज तुम्ही सर्व आज हजारोच्या संख्येमध्ये बघता. तुम्हाला हा चॅनल आवडतो, हेच प्रेम हाच लोभ अगदी कायम राहू द्या. काही खटकलं तर विचारा, अगदी हमखास विचारा, तुम्हाला उत्तर देण्यामध्ये मला खूप आनंद वाटेल. मी काहीतरी केलेला प्रयत्न, काहीतरी केलेला प्रयास तुम्ही इतक्या इत्थंभूत व्यवस्थितरित्या बघतायत की तुम्हाला त्याच्यावरती प्रश्न पडतायत, हीच मोठी आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी. त्यामुळे कुठच्याही पद्धतीचा संकोच बाळगू नका, मला फोन करा, मला विचारा, मी अगदी निश्चित तुम्हाला ते सांगेन, पण गैरसमज मात्र करून घेऊ नका. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.